हाय हॅलो सर्वांना, यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या चॅनलचं नाव आहे Aashirvad_SWAMINCHA. हे बघा, इथं काय कापण्याचं काम चालू आहे. तर इथं आहे हे, याला आमच्या तिकडे इडलिंबू म्हणतात. तुमच्या तिकडे याला काय म्हणतात ते माहिती नाही, पण आमच्याकडे याला कुणी गळलिंबू म्हणतं, कुणी इडलिंबू म्हणतं. तर याचा उपयोग कशासाठी होतो तर मी तुम्हाला सांगते. तर आमच्या गाईचं थोडासा घशाला सूज आली होती ना, त्यामुळे आम्हाला सांगितलं आहे का हे या लिंबाने फरक पडतो म्हणून आम्ही आणलेलं आहे. आणि आता आम्ही हे गाईसाठी त्याचा ज्यूस तयार करणार आहोत. आणि हे बघा, या गाईचं आता तुम्हाला दाखवते. बघा, ही उभी दिसती ना ही गाय, या गाईचं थोडीशी सूज आली होती ना, त्यामुळे आता तिला ते बाटलीनी, कॅल्शियमच्या बाटलीनी पाजणार आहोत. हे बघा, आमची छकी किती सुकून गेली, पण काय करणार आता, ती आपण डॉक्टरांना पण दाखवलं पण काहीच उपयोग झाला नाही त्याचा. आता हे बघा, छकीचं दुखत असल्यामुळे आम्हालाही करमलं नाही, कारण आमची छकी 2 दिवसापासून थोडासा चारा पण कमीच खाऊ राहिली. काय करणार, आमची जसं तिचा जन्म झाला इथं, त्यामुळे आम्ही तिचं नाव पण छकीच ठेवलं होतं. आणि आता छकी आमची खूप मोठी झाली. छकीने इथं आमच्या इथं 2 वासरं पण दिलेत. आणि आज छकीला आता नववा महिना लागलेला आहे. म्हणजे छकी आता ही म्हणजे आमची गाय आहे ना, हिला 9वा महिना चालू आहे, पण तिची परिस्थिती बिकट होत चालली, त्याच्यामुळे आम्हाला पण काहीच गोड लागेना. आमची छकी या सगळ्या याच्यातून तिला फरक पडावा असं आम्हाला पण वाटतंय, पण काय देवाची मर्जी. हे बघा छकी, छकू, ए छकुली, हे बघा आवाज दिल्यानंतर बघा आमची छकी कशी बघू राहिली बघा. छकू, ए छकुली चाल. छकी काय, छकीचं लक्षच लागणार. छकी दुखण्यामुळे फार हैराण झालेली आहे. बघा आमची छकी किती तब्येत पण पार घसरून गेली तिची. काय करणार. आम्ही आत्ताच आलेलो आहे, लसूण हे केला, लसूण काढला, कारण घराला आहे ना पाणी मारायचं होतं ना, त्यामुळे लसूण काढून घेतलेला आहे. तिथं लसूण होता, कारण त्याच्यात परत जर पाणी गेलं ना तो लसूण खराब होणार आहे, त्यामुळे आपण का आता हा लसूण पण काढलेला आहे इथं सगळा इथं आणून ठेवला आहे. अजून तरी पण 2 वाफे काढायचे पण राहिलेले आहे. हे बघा सगळा काढून टाकलेला आहे. छकीच्या दुखण्यामुळे काय आम्हाला पण करमत नाही आहे. डॉक्टरांना पण बोलवलं, पण डॉक्टर म्हटले आता तुम्ही जे प्रयत्न आहे ते करू शकता. त्यामुळे आम्ही आता छकीसाठी हा प्रयोग करत आहोत. हे बघा, आम्ही आता गळलिंबू आणलेला आहे, लिंबू, आणि हे दीदी कापत आहे. दीदीचं कापण्याचं काम चालू आहे. हे बघा, आता त्याचं करणार आहोत आपण मिक्सरमधून ज्यूस, मग देणार आहोत आपल्या छकीला.
छकी बरी व्हावी अशी मी देवाकडे पण प्रार्थना करते. छकीला छकीचं वासरू, छकीना म्हणजे बाळ, तिच्या छोट्या वासराला जन्म पण देवा अशी माझी देवाकडे खूप इच्छा आहे. पण काय माहिती आता छकी काय करती काय नाही. बाय.